विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळखला जाणारा चिखलदऱ्यातील वन्य प्राणी व जैवविविधतेची ख्याती जगभर जाऊन पर्यटनाला चालना मिळावी यासाठी पर्यटन विभागाच्या वतीने शनिवारी आणि रविवारी या दोन दिवशी चिखलदरा मान्सून महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र ढिसाळ नियोजन, बेशिस्त वाहतूक आणि अधिकाऱ्यांमधील असमन्वयामुळे महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी एका कारच्या धडकेमध्ये बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आल्याने एकच खळबळ उडालेली आहे. अमरावती जिल्ह्याला लाभलेली वनसंपदा, वाघ, बिबट्या व जैवविविधतेची ख्याती जगभर जाऊन या ठिकाणी पर्यटन व्यवसाय वाढावा यासाठी पर्यटन विभागाच्या वतीने पंधरा व सोळा जुलै रोजी चिखलदरा येथे पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात येत असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी विवेक घोडके व पर्यटन विभागाचे उपसंचालक प्रशांत सवाई यांनी जाहीर केली होती. मात्र अधिकाऱ्यांमधला असमन्वय, अनियंत्रित व बेशिस्त वाहतूक आणि ढिसाळ नियोजनाचा फटका येथील वन्य प्राण्यांना बसलेला असून पहिल्याच दिवशी एका भरधाव वाहनाच्या धडकेत बिबट्या मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना घडली. चिखलदऱ्याची ख्याती जगभर जाऊन त्या ठिकाणी पर्यटकांची संख्या वाढावी यासाठी हा पर्यटन महोत्सव आयोजित करण्यात आला होता. आयोजन करीत असताना विविध विभागाचा समन्वय व नियोजन असणे अपेक्षित होते. मात्र नोडल एजन्सी म्हणून काम करणाऱ्या पर्यटन विभागाने कुठलेही नियोजन व कार्यक्रमाची पुरेशी प्रचार प्रसार, प्रसिद्धी, जनजागृती न करता हा कार्यक्रम पुढे रेटला. चिखलदरा येथे जाण्यासाठी परतवाड्यावरून एकेरी रस्ता आहे, त्यामुळे धामणगाव गढी नाक्यावर वेग प्रतिबंधित फलक ठिकठिकाणी लावणे अपेक्षित होते. वेगवान वाहनांवर कार्यवाही करण्यासाठी काही पथकांची नियुक्ती करणे अपेक्षित होते. त्याचप्रमाणे परतवाडा ते चिखलदरा मार्गावर अनेक वन्य प्राण्यांचे झोन आहेत, ज्यामध्ये बिबट, हरिण, गवा आदी प्राण्यांचा समावेश आहे. या प्राण्यांच्या झोनमधून पर्यटकांनी प्रवेश करत असताना त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने वनविभाग व इतर विभागांच्या मदतीने वन्यजीव सुरक्षा ठिकाण उभारणी करणे आवश्यक होते. त्याचप्रमाणे चिखलदरा पर्यटन महोत्सवासाठी येणाऱ्या पर्यटकांना येण्याचा व जाण्याचा मार्ग वेगळा करणे अपेक्षित होते. मात्र पर्यटन विभाग, वन विभाग, नगरपालिका व संबंधित विभागाच्या वतीने समन्वय साधून वरील प्रकारे कुठलीही ठोस यंत्रणा राबविण्यात आली नाही. त्यामुळे एका निष्पाप बिबट्याचा जीव गेल्याची भावना स्थानिक नागरिकांनी बोलून दाखविली. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.